नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli te Delhi. Ajit Pawar झाले, ashok chavan झाले आणि आता जयंत पाटील, विजय वडेट्टीवार यांच्यापासून कमलनाथ यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांच्या चर्चा सुरू आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये सुरू झालेल्या गळतीचं नक्की कारण तरी काय, असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. कथित इंडिया आघाडीच्या नेतृत्वावर विश्वासच उरला नाही का, असा प्रश्नही उपस्थित होऊ लागलाय. गांधी परिवाराने काँग्रेसमधल्या विविध समाज घटकांच्या नेत्यांना आणि अगदी परस्पर विरोधी गटातल्या नेत्यांना एकमेकांशी जोडून ठेवण्याचं काम केल्याचं शरद पवार म्हणतात. मात्र आता गांधी परिवारच इंडिया आघाडीच्या खांद्यावरचं ओझं बनलंय. मात्र पवारांच्या राजकारणामुळेच काँग्रेस फुटू लागली असल्याचं चित्र निर्माण झालंय. काँग्रेसमधून फुटून ashok chavan भाजपमध्ये दाखल झाले आणि दुसऱ्या दिवशी राज्यसभेची उमेदवारी मिळवतेही झाली. अशोक चव्हाणांसारख्या मातब्बर नेत्याला भाजप ताबडतोब सामावून घेत राज्यसभेची उमेदवारीही देते. पण राष्ट्रवादीतल्या शरद पवारांच्या जवळ असणाऱ्या जयंत पाटलांना देखील आहे. अशोक चव्हाणांचे बस्तान भाजप बसवू शकतो तर आपलं स्थानिक पातळीवर किंवा अगदी दिल्लीत बस्तान बसवणं भाजपला अवघड नाही, हा जयंत पाटलांचा होरा आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांच्या उरल्या सुरल्या बालेकिल्ल्यांना सुरुंग लावण्यासाठी जयंत पाटलांचा मोहरा गळाला लावणं भाजपला सोपं आहे. मध्य प्रदेशात कमलनाथ, त्यांचे पुत्र नकुलनाथ आणि त्याचबरोबर 23 आमदार काँग्रेसमधून फुटून भाजप सत्तेच्या वळचणीला जाण्याच्या बेतात आहेत. त्या संदर्भात रोज खुलासे प्रतिखुलासे होत आहेत. मग स्वतः कमलनाथ फुटणार नाहीत, पण त्यांचे पुत्र नकुलनाथ काँग्रेसचे 23 आमदार घेऊन फुटतील असं बोललं जातंय. काँग्रेसचे 23 आमदार का? तर काँग्रेसचे मध्य प्रदेशात आत्ताच 66 आमदार आहेत आणि पक्ष फुटला तर आमदारकी वाचवण्यासाठी किमान 23 या आकड्याची गरज आहे. म्हणून 23 आमदार एकत्रित करणं ही कमलनाथ आणि त्यांच्या सहकाऱ्यांची गरज आहे. एकदा ते काम पूर्ण झालं की कमलनाथ आपल्या सगळ्या आमदारांसह काँग्रेस सोडून भाजपमध्ये येतील. मग काँग्रेसवाले त्यांना इंदिराजींचे तिसरे पुत्र म्हणत किंवा आणखी काही, कमलनाथ बदण्याची शक्यता कमी आहे. हे सगळं घडत असताना राहुल गांधी मात्र राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यात ओबीसी कसे नव्हते?